सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात एक पुरुष आणि महिला स्वतःचा जीव धोक्यात घालून मगरीला जवळ घेऊन खायला घालताना दिसत आहेत. पुढे काय होतं बघा, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक महिला आणि एक पुरुष मगरीला मांस खाऊ घालताना दिसत आहेत. पिंजऱ्यातील मगरीला किंवा नदीच्या काठावर उभे राहून मगरींना खाऊ घालण्याचे धाडस करत नाही. मात्र या जोडप्याचा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक आश्चर्यचकित होताना दिसत आहेत. हे जोडपे स्वतःचा जीव धोक्यात घालून कसे काय मगरीला खायला घालत आहेत असा प्रश्न नेटकरी उपस्थित करत आहेत. तर काहींनी अशा प्रकारच्या स्टंटबाजी न करण्याची विनंती केलेली आहे. Florida fish and वाल वाईल्ड लाईफ या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. जीव धोक्यात घालून मगरींना खाऊ घालणे दरम्यान दोन हजार एकवीसमध्ये सात जणांवर मगरींनी हल्ला केला होता व त्यात काहींचा मृत्यू झाला होता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.